खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. पिक विमा 2024ची मोठी अपडेट. पिक विमा या तारखेला जमा होणार, कोणत्या तारखेला पिक विमा जमा होणार, काय आहे पीक विमाची सविस्तर माहिती, पीक विमाविषयीची लेटेस्ट अपडेट. 2500 कोटी रुपये पीक विमाचे जमा होणार, कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या गावात जमा होणार, पीक विमाची सविस्तर चर्चा आपण गेल्या काही दिवसापासून करत आहोत. परंतु आता पीक विम्याची तारीख जाहीर झालेली आहे. सरकारने घोषणा दिलेली आहे कोणत्या तारखेला पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात असणार आहे याविषयीची सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत बघा, खरीप आणि रब्बी हंगाम 2024चा पिक विमा जमा झालेला नाही. या पीक विमाची जी काही वाटप आहे ती वाटप रखडलेली आहे. मग आता ही वाटप कधी सुरू होणार याविषयीची आपण आज चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर खरीप आणि रब्बी हंगाम 2024चा 25% पिक विमा मंजूर झालेला आहे. उरलेला 75% पीक विमाची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. परंतु हा पिक विमा कधी येणार याविषयीची सरकारने घोषणा केलेली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उरलेला पिक विमा जमा होणार आहे. खरीप रब्बी हंगाम 2024चा पिक विमा, मग किती पिक विमा आहे हा? साधारणतः 5,000 ते 6,000 कोटी रुपयाचा पिक विमा आहे. उरलेला 2,500 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. साधारणतः 10 जुलैपर्यंत हा पिक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे आणि उरलेली रक्कम ही टप्प्याटप्प्याने ट्रिगरद्वारे 2 ते 3 टप्प्यामध्ये येणार आहे. 10 जुलैपासून 8 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. साधारणपणे 2,500 कोटी रुपये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करणार. सुरुवातीला ज्या जिल्ह्यांमध्ये जास्त नुकसान झालेलं आहे त्या जिल्ह्यांची यादी होणार आहे आणि जे उरलेले जिल्हे आहे यांची टप्प्याटप्प्यात 3 ते 4 टप्प्यामध्ये सर्व ठिकाणी 5 ते 6,000 कोटी रुपयाचं वाटप सरकारने करणं अपेक्षित आहे. आपल्याला जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून आपण वाट पाहत होतो, ही रक्कम का उशिरा येत आहे, तर याचं कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की आपल्याला जे सरकारकडनं पीक विमा कंपन्यांना पैसे जाणं अपेक्षित होतं 80%च्या पुढे 110%पर्यंत ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी कप अँड कॅप मॉडेलनुसार हे पैसे गेले नाही. आणि गेल्या वर्षी जो पिक विमा होता 1 रुपया पिक विमा होता, याच्यामध्ये सरकारला फंडिंग पुरेसं उपलब्ध झालेलं नव्हतं. आत्ताचा जो पिक विमा आहे हा percentage wise yield based CropInsurance आहे. याच्यामध्ये काय होतं आहे की फंडिंग थोडेफार तरी शेतकऱ्यांकडून येते आहे. 1 रुपया पिक विमा असल्यामुळे शेतकऱ्यांकडून फंडिंग न आल्यामुळे ही पिक विमा मोठ्या प्रमाणात आपल्याला शेतकऱ्यांना निराशाजनक ठरल्याचं माहिती आपल्याला मिळत आहे. आता परंतु आता अपडेट अशी आहे की सरकारने नवीन पीक विम्याच्या सुधारणा करून आता यावर्षी चांगला पिक विमा आणलेला आहे. महाराष्ट्राच्या मागच्या वर्षीचा 2024चा पिक विमा गेल्या काही दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग हे खात्यावरती पैसे जमा होणार आहे, परंतु पहिले ही अमाऊंट आपल्याला सँक्शन झाली का नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
अमाऊंट जर सँक्शन झालेली नसेल तर कसं चेक करायचं? PMFBYवरती जायचं, आधार कार्डचा नंबर टाकायचा किंवा फार्मर ID टाकला तरी तुम्ही त्याच्यावरती डिटेल्स तुम्हाला येऊ शकते. किती पैसे आपल्याला मंजूर झाले आहे, किती पैसे येणं आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेली आहे. पीक विमा 2024चा खरीप रब्बी त्यांना 25% पहिली रक्कम आलेली असेल त्यांना हातात उरलेला 75% पीक विमा 100% जमा होणार आहे. साधारणतः 10 जुलैपासून टप्प्याटप्प्यामध्ये पहिल्या 6 जिल्ह्यात, नंतरच्या 6 जिल्ह्यात अशा पद्धतीने पैसे रक्कम येणार आहे. अजूनही आपल्याला PMFBYचं पोर्टल माहीत नसेल तर नवीन वरती पोर्टलवरती जाऊन आत्ताच्या वर्षाच्या पीक विमाची माहिती भरणं अपेक्षित आहे. पीक विमाविषयीची सविस्तर माहिती असेल, पीक विमाची संदर्भातील काही क्युरी असेल, कोणत्या तालुक्यात कोणत्या गावामध्ये किती पीक विमा मंजूर याची माहिती असेल, सविस्तर माहिती बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पीक विमा लेटेस्ट अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन आलेलो.